पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ब्रॉन्झ मेडल पटकावत स्वप्नील कुसाळेनं ऐतिहासिक कामगिरी केली आहे. खाशाबा जाधव यांच्यानंतर तब्बल बहात्तर वर्षांनी महाराष्ट्राच्या खेळाडूनं मिळवलेलं हे पहिलंच पदक आहे. ऐतिहासिक कामगिरी करणाऱ्या स्वप्नीलचा कोल्हापूर ते पॅरिसचा कसा होता ऐतिहासिक प्रवास बघूयात. खाशाबांनंतर स्वप्नीलची मेडल भरारी. तब्बल बहात्तर वर्षांनंतर महाराष्ट्राला ऑलिम्पिक पदक. कोल्हापूरच्या स्वप्नीलची ऐतिहासिक कामगिरी. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नेमबाजीत ब्रॉन्झ मेडल पटकावत कोल्हापूरच्या स्वप्नील कुसाळेनं इतिहास घडवलाय. तब्बल बहात्तर वर्षानंतर महाराष्ट्राला ऑलिम्पिकमध्ये स्वप्नीलनं पदक मिळवून दिलंय. एकोणीसशे बावन्न साली हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये खाशाबा जाधव यांनी कुस्तीत ऐतिहासिक कांस्य पदक जिंकलं होतं. आता असाच ऐतिहासिक पराक्रम करून स्वप्नील दुसरा मराठमोळा खेळाडू ठरलाय. स्वप्नील हा मूळचा कोल्हापूर जिल्ह्यातला आहे. त्यामुळे त्याच्या या ऐतिहासिक कामगिरीनंतर कोल्हापुरात मोठा जल्लोष पाहायला मिळाला. स्वप्नीलचा कोल्हापूर ते पॅरिस ऑलिम्पिकमधील मेडल पर्यंतचा प्रवास कसा होता त्यावर एक नजर टाकूया. कोल्हापूरच्या राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी हे स्वप्नील कुसाळेचं गाव. वडील सुरेश कुसाळे प्राथमिक शिक्षक आहेत. दोन हजार नऊ पासून स्वप्नीलने नेमबाजीच्या प्रशिक्षणाला सुरुवात केली. maharashtra शासनाच्या क्रीडा प्रबोधिनीमधून सराव सुरू केला. सुरुवातीला सांगली, पुणे आणि नाशिकमध्ये प्रशिक्षण घेतलं. शालेय, जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय नेमबाजीत अनेक पदकं पटकावली. कुवेतमध्ये झालेल्या एशियन गेम्स स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलं. दोन हजार अठराच्या राष्ट्रकुल स्पर्धेत कांस्य पदक मिळवलं. दोन हजार वीस मध्ये टोकियो ऑलिम्पिकसाठी पात्रता थोडक्यात हुकली. रेल्वेमध्ये टी सी म्हणून काम करत नेमबाजीचा सराव सुरूच ठेवला. दोन हजार चोवीसच्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ऐतिहासिक कामगिरी केली. खाशाबा जाधव यांच्यानंतर तब्बल बहात्तर वर्षांनी ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक पदक जिंकणारा स्वप्नील हा महाराष्ट्राचा दुसरा खेळाडू ठरलाय. त्यानिमित्तानं खाशाबा जाधवांच्या कामगिरीची आठवण महाराष्ट्राला झाली आहे. खाशाबा जाधव यांनी एकोणीसशे बावन्न साली हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये कुस्तीत कांस्य पदक पटकावलं. ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक पदक जिंकणारे खाशाबा स्वतंत्र भारतातले पहिले खेळाडू होते. खाशाबांच्या आधी भारताने हॉकीमध्ये सांघिक खेळामध्ये सुवर्णपदक जिंकलं होतं. कोल्हापूरच्या एका छोट्याशा गावातून प्रवासाला सुरुवात करून ऑलिम्पिकमध्ये पदक पटकावणं ही काही सहज आणि साधी गोष्ट नाही आहे. स्वप्नीलने त्याच्या खडतर मेहनतीच्या जोरावर ते साध्य करत इतिहास रचलाय. प्रताप नाईक, झी चोवीस तास, कोल्हापूर.
Zee चोवीस तास.